ठाण्यात जनसेवकांचा जनसंवाद या उपक्रमात आमदार संजय केळकर यांनी पाणी टंचाईबाबत नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेतल्या आणि पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना ठोस सूचना दिल्या. खोपट येथील भाजप कार्यालयात आयोजित या बैठकीत विष्णुनगर, चरई आणि धर्मवीरनगर परिसरातील रहिवाशांनी पाण्याच्या असमान वितरणाबाबत नाराजी व्यक्त केली. आमदार केळकर म्हणाले की आधीच पाण्याची कमतरता आहे, त्यात नियोजनाअभावी अनेक भागांमध्ये पुरेसे पाणी मिळत नाही. ज्या ठिकाणी पाणी नियमित मिळत होतं तिथेही आता तुटवडा जाणवतो. टँकर वेळेवर पोहोचत नसल्याचंही निदर्शनास आलं आहे. काही भागांमध्ये पाण्याची पळवापळवी होत असून अन्याय होत असल्याच्या तक्रारी केल्या आहेत. त्यांनी अधिकाऱ्यांना आठवडाभरात नियोजनबद्ध वाटप करून उपाययोजना करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या आहेत. अन्यथा पुढील ठोस पावलं उचलून असा देखील इशारा दिलाय.
संपूर्ण शहरामध्ये पाण्याचा बोजबारा उडाला आहे. कुठे नियोजन अभावी संपूर्ण ठिकाणी पाणी मिळत नाही आहे. काय सांगाल?
पाण्याच्या संबंधामध्ये सगळा हा विष्णुनगर परिसर, चरई त्या भागामधलं धर्मवीर नगर असे निरनिराळ्या भागामधले नागरिक या ठिकाणी आले होते. पाणी पुरवठा खात्याचे अधिकारी देखील नि निमंत्रित केले होते. हा विषय जो आहे तो जोवरी पाणी वाढत नाही तोपर्यंत काही प्रमाणामध्ये असाच राहतोय. काही ठिकाणी त्याचं नियोजन योग्य पद्धतीने नसल्यामुळे देखील जिथे पाणी योग्य पद्धतीने मिळत होतं ते गेल्या दोन महिन्यापासून मिळत नाही आहे आणि जिथे पाणी कमी आहे तिथे टँकर पण योग्य वेळेला आणि आवश्यकतेनुसार पोचत नाही आहे. तर त्या संबंधामध्ये आता अधिकाऱ्यांच्या उपस्थितीतच आम्ही चर्चा केली, एक ॲक्शन प्लॅन ठरवला आहे. तो एक आठवड्यामध्ये जर पूर्ण झाला नाही तर मग पुढचा विचार आम्हाला करायला लागेल, कारण की पाणी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे सामान्य माणसाच्या दृष्टीने आणि त्या दृष्टीने महापालिकेने देखील त्याच्यावर फोकस करून त्याच्याकरता काय काय जे जे करता येईल ते करणं आवश्यक आहे. आणि आत्ता तर हा प्रॉब्लेम जो आहे तो आम्ही त्याच्यावरचं सोल्युशन काय काय करायचं ते जरी ठरवलेलं असलं तरी आठवड्याभरामध्ये त्याचा फीडबॅक येईल, त्यानंतर मग पुढचा ॲक्शन प्लॅन ठरवू.
सर.
दिव्यांग बांधवांना अनोखी अशी भेट इथे देण्यात आलेली आहे. काय त्याचं?
आज या ठिकाणी राणी सानप ज्या ग्रामीण पोलीस मुख्यालयात काम करतात त्यांचा मध्य काळामध्ये ॲक्सिडेंट झाल्यामुळे त्यांना या स्कूटरची गरज पडली आणि जितू जैन आणि त्यांचा परिवार यांनी पुढाकार घेऊन आम्हाला सांगितलं की आम्ही आमच्या माध्यमातून त्यांना द्यायला तयार आहोत. त्यामुळे आज त्यांना एका प्रकारे पायच आलेले आहेत, त्यांना घरापासून देखील ऑफिसमध्ये जाता येत नव्हतं, तर एका वर्दीतल्या आमच्या भगिनीला आज या ठिकाणी हे देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर रावळ म्हणून या ठिकाणी परिवार आहे, तर त्यांचा मुलगा देखील लहानपणापासूनच दिव्यांग आहे. त्यांना पोटापाण्याची सोय होण्याकरता ज्या जैन परिवार, जितू जैन परिवाराने त्यांना देखील अशा प्रकारची एक रिक्षा उपलब्ध केली आहे की ज्याच्या माध्यमातून ते त्यांची रोजीरोटी कमवू शकतील आणि ती देखील आज या ठिकाणी आम्ही आमच्या माध्यमातून त्यांना देतो आहोत. मला निश्चितपणे खात्री आहे की जे वंचित आहेत, जे दुर्लक्षित आहेत, जे अडचणीमध्ये आहेत, त्यांना सहकार्याचा हात देण्याचं काम समाजाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होत असतं आणि ते आज जितू जैन आणि त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून आम्ही मंडळी जी आहे ती करत आहोत. याच्यापेक्षा अधिक आनंद कुठला असू शकतो?
साहेब, संजय.